मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी खुशखबर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे मित्रांनो, राज्यातील तब्बल 38,000 कर्मचाऱ्यांना दर्जा वाढ वेतन श्रेणी देण्यास न्यायालयाची मंजुरी मिळालेली आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील तब्बल 38,000 कर्मचाऱ्यांना दर्जा वाढ वेतन श्रेणी कायम करण्यास न्यायालयाकडून मान्यता देण्यात आलेली आहे. हा न्यायालयाचा निर्णय राज्यातील तब्बल 38,000 कर्मचाऱ्यांना लाभ प्राप्त होणार आहे. सविस्तर न्यायालयाचा निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घ्या मित्रांनो. राज्यातील जिल्हा परिषदा अंतर्गत कार्यरत इयत्ता 6वी ते 8वीपर्यंत वर्गाकरता सन 2014 पासून नियुक्त असणाऱ्या पदवीधर शिक्षकांना देण्यात आलेली वेतन दर्जावाढ वेतन श्रेणी रद्द करण्यात आलेली होती. त्याऐवजी सदर पदवीधर शिक्षकांना सहाय्यक शिक्षक वेतन श्रेणी लागू करण्यात आलेली होती व होणाऱ्या मागील जादा अतिरिक्त वेतनाची वसुली करण्यात येत होत्या. वसुली करण्यासंदर्भात अधिकृत परिपत्रक मुख्य कार्यकारी अधिकारी मार्फत दिनांक 10/6/2023 रोजी निर्गमित करण्यात आलेले होते. या आदेशाच्या विरोधात पदवीधर शिक्षकांनी औरंगाबाद खंडपीठामध्ये याचिका दाखल करण्यात आलेल्या होत्या. सदरच्या याचिकेवर माननीय न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि वाय खोब्रागडे या द्विस्तरीय खंडपीठाने दिलासादायक निर्णय देत पदवीधर शिक्षकांना पदवीधर वेतन श्रेणी म्हणजे दर्जावाढ वेतन श्रेणी रद्द करून वसुली करण्याबाबतचा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचा आदेश रद्द करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर दिनांक 10/6/2022 पूर्वीची स्थिती कायम ठेवण्याचे आदेश पारित करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर राज्यातील सर्वच पदवीधर शिक्षकांना सरसकट वेतन श्रेणी लागू करता येईल याकरिता राज्य शासनाच्या शालेय शिक्षण आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आलेल्या समितीने आपला अहवाल देण्यात यावे व राज्य शासनाकडून त्यावर माहे मे 2024 पर्यंत अधिकृत निर्णय घेण्याचे आदेश देखील न्यायालयाने दिलेले आहेत. सदर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या परिपत्रकानुसार राज्यातील पालघर, संभाजीनगरसह राज्यात अनेक जिल्ह्यात पदवीधर शिक्षकांच्या दर्जावाढ वेतनश्रेणी रद्द करण्यात आलेल्या होत्या. यामुळे शिक्षक नेते तसेच याचिकाकर्ते श्री शिवाजी खुडे यांनी राज्यातील तब्बल 38,000 शिक्षक कर्मचाऱ्यांना न्यायालयीन लढाई लढवून न्याय मिळवून दिलेला आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.